राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. स्वराज्याची संकल्पना कृतीत उतरवताना रयतेचं राज्य स्थापन करणं हेच छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यांच्याच विचारांचा जागर करून राज्यात महायुती सरकार काम करत असून योजनांच्या निर्णयात शिवाजी महाराजांच्या विचारांचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती दिनाच्या निमित्तानं मंत्री विखे पाटील यांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखाना कार्यस्थळावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन केलं. प्रवरा नगर इथं व्यापारी मित्र मंडळ आणि लोणी खुर्द आणि बुद्रुक येथे आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमास उपस्थित राहून मंत्री विखे यांनी महाआरती केली. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनी विखे पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. लोणी येथील कार्यक्रमात बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य अखंड हिंदुस्थानचं बलस्थान आहे. त्याग आणि संघर्षातून मिळालेलं स्वराज्य टिकवून ठेवणं आपल्या सर्वांचं कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराजांच्या इतिहासाची पारायणं घराघरात झाली पाहिजेत, कारण हा इतिहास आपल्याकडे असलेला अनमोल ठेवा आहे. अनेक गड किल्ले महाराजांनी जिंकले, पण या गडांचा अभ्यास आणि त्यांचं व्यवस्थापन कौशल्य सुद्धा खूप महत्त्वाचं असल्याचं विखे पाटील म्हणाले. रयतेच्या राज्याची संकल्पना शिवाजी महाराजांनी कृतीत उतरवली. आज त्याच विचारानं राज्यातील महायुती सरकार लोकांसाठी काम करत असल्याचं आपल्याला भाषणात सांगितलं. लोणी खुर्द इथं मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. डॉक्टर विखे पाटील कारखान्यावर शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सर्व संस्थांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिवजयंती सोहळ्याचं उत्साहाने आयोजन केलं होतं. लोणी आणि पंचक्रोशीतील सर्व रस्ते भगव्या झेंड्यांनी सजवले होते. युवक महिलांनी भगवामय वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं.
प्रचंड उत्साह आहे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना आज वंदन करताना एक मोठा एक मन भरून येते आणि त्या त्याबरोबर एक नवा आत्मविश्वासही आपापच आपल्या सर्वांना मिळतो. जी भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना ज्या व्यक्त केल्या होत्या त्यांच्या विचारधारेवर आधारित आज आपण सगळे काम करतो. कष्टकरी आहे, बळीराजा आहे, अठरा पगड जातीचा उद्धार त्यांनी केला. सर्व समाज सर्व समावेशक अशा प्रकारचा मला वाटतं दुवा त्यांनी त्या सगळ्या समाजा बांधवांमध्ये साधण्याचा प्रयत्न केला. आज ते कुठेतरी आपण त्याच्यामध्ये मोठी दरी निर्माण झालेली पाहतो. आज या शिवजयंती निमित्तानं मला एवढंच आव्हान आहे सगळ्यांना की शिवरायांचा जो विचार आहे तो तो आपल्या मनाशी बाळगून आपण सामाजिक ऐक्य एकतेचा आपण या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. आमचं महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर सातत्यानं काम करतोय आणि त्यामुळे सरकार मिळाले जे यश आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातच यश आहे असं मी मानतो.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर.
थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.